नमस्कार मंडळी, आता तुम्हाला प्रश्न पडला असेल ओल्या बोंबलाची आटवणी म्हणजे काय? हा आहे आगरी पद्धतीचा ओल्या बोंबलाचा तिखट, आंबट, मसालेदार आणि अगदी अंगाबरोबरचा दाटसर रस्सा. ही माझी सगळ्यात आवडती रेसिपी आहे. चला आता त्याची रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करते. सर्वप्रथम स्वच्छ धुतलेल्या बोंबलाच्या तुकड्यांना मॅरिनेट करूया. त्यात टाका काश्मीरी मिरची पावडर, AgriMasala, मीठ, हिरवा मसाला म्हणजेच आलं, लसूण आणि कोथिंबीर यांचं हिरवं वाटण आणि थोडी बारीक चिरलेली कोथिंबीर. हे सर्व मसाले बोंबलांना छान चोळून घ्या. आता फोडणीसाठी तेल गरम करून त्यात चिमूटभर हिंग, ठेचलेला लसूण, हिरवी मिरची, कढीपत्ता आणि थोडी हळद घालून फोडणी खमंग परतून घ्या. मग यात मॅरिनेट केलेले बोंबील घालून फोडणीत हलकेच परता. आटवणी आहे म्हणून अगदी थोडंसं गरम पाणी घालायचं. वरून 3-4 कोकमं टाका आणि फक्त 3 ते 4 मिनिटं झाकण लावून छान शिजवून घ्या. बस, तयार आहे गरमागरम भातासोबत खाण्यासाठी झणझणीत बोंबलाची आटवणी. हा अंगाबरोबरचा रस्सा इतका भन्नाट लागतो ना की तुम्ही एकदा बनवाल ना तर याचे नक्कीच फॅन व्हाल.